शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. काजू बियांच्या दरवाढीसाठी 3 जिल्ह्यात आंदोलन करण्याचा निर्णय. 10 फेब्रुवारीपासून होणार आंदोलनाला सुरुवात. बटाटा 500 ते 1850 रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये शुक्रवारी बटाटा किमान दर 500 ते कमाल दर 1850 रुपये प्रति क्विंटल. विमा कंपनी प्रशासनाकडून फळ पीक विमाधारक बेदखल, अडचणी दूर करण्याची मागणी. जळगाव येथे 14 फेब्रुवारी रोजी बैठक. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या कापूस व्यापाऱ्यांकडे नोटा छपाईचे मशीन. चुकारे न देता झालेल्या 9 जणांना अटक. अनेक कारनामे आले समोर. किमान तापमानात वाढ कायम राहण्याची शक्यता. उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या अभावामुळे राज्यात थंडी कमी झाली आहे आणि तापमानात वाढ. विमा कंपनीवर कारवाई करण्यासाठी कायदेशीर बाबीची चाचपणी. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांचे 4 कोटी रुपये थकवले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे रिलायन्सला पत्र. भारतीय मसाल्याच्या निर्यातीसाठी युरोपीय देशाचे प्रमाणपत्र बंधनकारक. मक्का आवक रखडत, खानदेशातील स्थिती. दर 2000 ते 2200 रुपये प्रति क्विंटल. साखर कारखान्याच्या MDच्या वयाचा तिढा सुटला. शासनाने संभ्रम आणला संपुष्टात. 65व्या वर्षापर्यंत मिळू शकते मुदतवाढ. MRXमधील त्रुटींचा केळी पीकधारकांना फटका. शेतात केळी लागवड असतानाही विमा प्रस्ताव नामंजूर. संत्रा उत्पादक संकटात, मृग बहराला गळती, शेतकऱ्यांचे कोटीचे नुकसान. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याच्या ठळक बातम्यांचा समावेश केला जाईल. धन्यवाद.